मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, बरेच दिवस झाले, आता दहावी बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि बऱ्याच लोकांनी मला, शाळांनी मला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं होतं की सर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा की त्यांनी दहावी बारावीनंतर पुढे काय केलं पाहिजे. दोन तीन शाळांमध्ये मी गेलो देखील, पण बऱ्याच शाळांमध्ये वेळेअभावी मला जाता आलं नाही. त्यामुळे म्हटलं की हा एक व्हिडिओ शूट करावा आणि तुम्हाला त्याबद्दल, आपल्या विद्यार्थ्यांना त्याबद्दल मार्गदर्शन करावं. तर सगळ्यात महत्त्वाचं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मला एक सांगायचं आहे की मार्केटचा सर्वे केल्यानंतर, आपण मार्केटचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की जवळपास ऐंशी टक्के लोक जे आहेत ना, हे ऐंशी टक्के लोक आत्ता ज्या नोकरीमध्ये आहेत किंवा आत्ता जे व्यवसायामध्ये आहेत तर त्याचं त्यांनी शिक्षण घेतलेलं नाहीये, त्यांनी शिक्षण दुसरंच घेतलं होतं आणि ते आता वेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य करतायत. ऐंशी टक्के लोकांसोबत असं होतं की ज्यांनी त्यांनी ज्या क्षेत्राचं शिक्षण घेतलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये ते आता सध्या जॉब किंवा व्यवसाय करत नाहीयेत, ते वेगळ्या क्षेत्रामध्ये जॉब किंवा व्यवसाय करतायत. आता फॉर एक्झाम्पल माझ्या बाबतीतही तसंच झालं. म्हणजे मी सुद्धा अकरावी बारावी सायन्स केलं, त्याच्यानंतर I T इंजिनिअरिंगला मी ॲडमिशन घेतलं, I T engineering मी हे केलं आणि त्याच्याने ह्या कॉमर्स किंवा शेअर मार्केटचा काही संबंध नाही आहे. असे बरेच लोक आहेत आमच्याही कंपनीत, जवळपास अडीचशे तीनशे लोक आहेत, फ्रँचायझी पार्टनर साडेआठशे आहेत. तर ह्यांनी कुणीच अगोदर शेअर मार्केटच्या क्षेत्रात येईल असा कधीच विचारच केला नव्हता. शिक्षण वेगळं घेतलं आणि आले वेगळ्या क्षेत्रामध्ये. असे भरपूर म्हणजे आज जे आपले जॉब करतायत किंवा जे लोक बिझनेस करतायत, ऐंशी नव्वद टक्के लोकांसोबत हाच मित्रांनो प्रॉब्लेम झालेला आहे. आता ह्याच्या प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा हे असं का झालं, तर ह्याच्या मागचा जर आपण अभ्यास केला ना, तर ह्याचा मागचा अभ्यास असा लक्षात येतो की ह्याचं कुणीच अगोदर प्लॅनिंग केलं नव्हतं की आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये जायचंय, आपल्याला जॉब करायचा आहे का आपल्याला व्यवसाय करायचा आहे. त्याच्यामुळे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी अगोदरच ठरवायचंय आपल्याला दोन गोष्टी. एक म्हणजे आपल्याला काय करायचंय, आपल्याला जॉब करायचा आहे का बिझनेस करायचा आहे, हे सगळ्यात पहिलं डिसाईड करायचं आहे. एक पहिला प्रश्न एक सॉल्व्ह करून घ्यायचा आणि दुसरा प्रश्न सॉल्व्ह करून घ्यायचा की मला कुठल्या क्षेत्रामध्ये जॉब करायचा आहे किंवा मला कुठल्या क्षेत्रामध्ये मला बिझनेस करायचा आहे. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही आत्ता डिसाईड केल्या मित्रांनो, तर तुमचं लाईफमधले खूप वेळ वाचेल आणि तुम्ही खूप स्पीडमध्ये पुढे जाल. आता मी दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगतो, माझं ते नेहमी लोकांना सांगणं असतं की तुम्ही जॉब करण्यापेक्षा तुम्ही बिझनेसच्या व्यवसायाच्या क्षेत्र क्षेत्र निवडलं तर तुम्ही चालेल का, तर आज आपल्या देशाला जॉब करणाऱ्या घेणाऱ्यांपेक्षा जॉब देणाऱ्यांची आज जास्त गरज आहे. आणि तुम्ही जर बघाल, जर तुम्हाला आयुष्यात मोठं करायचं असेल, तुम्हाला समाजासाठी काही तुम्हाला मोठी मदत करायची असेल, तुम्हाला मोठा काय म्हणतात मोठी श्रीमंती प्राप्त करायची असेल, आयुष्यात जे काही असेल मान सन्मान प्राप्त करायचा असेल, तर तुम्ही बघा तुमच्या गावातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती व्यवसाय करणारी आहे, तुमच्या तालुक्यातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती जॉब करते का बिझनेस करते, तर ती नक्कीच बिझनेस करत असेल. तुमच्या जिल्ह्यातली श्रीमंत व्यक्ती बिझनेस करत असेल, राज्यातली देशातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बिझनेसच करते, जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती बिझनेसच करते मित्रांनो. आणि ते लोक लाखो लोकांना मदत करतायत, लाखो लोकांना रोजगार देत आहेत, लक्षामध्ये समाजासाठी मोठं कार्य करतायत. तर मला तुम्हाला हे सांगायचंय की जास्तीत जास्त लोकांनी व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये आलं तर खूप चांगलं राहील.
आणि मी जॉबच्या विरोधात नाहीये, जॉबचीही आपल्या ह्याला गरज आहे, पण आपल्याला आपल्याला क्षेत्र निवडणं आत्ताच गरजेचं आहे की आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायचंय आणि मला जॉब करायचा आहे का मला व्यवसाय करायचा आहे. ह्या दोन गोष्टी तुमच्या क्लिअर झाल्या आणि तुमचं क्षेत्र क्लिअर झालं की मग त्या क्षेत्रामध्ये कुठल्या व्यक्ती आहेत की ज्या उच्च स्थानावरती आहेत, अशा दोन तीन व्यक्तींना तुम्ही फॉलो करायला सुरुवात करा, दोन तीन त्या कंपन्यांचा अभ्यास करायला सुरुवात करा. आणि शक्य जर झालंच तुम्हाला तर त्या क्षेत्रामध्ये तुम्ही आजपासूनच, आत्तापासूनच तुम्ही काय करा, अनुभव घ्यायला सुरुवात करा. दोन हजार चोवीस ह्या वर्षापासूनच तुमचा अनुभव, तुमचा एक्सपिरियन्स मित्रांनो कॅल्क्युलेट झाला पाहिजे. तुम्ही भले आता लक्षात घ्या, आतापर्यंत आपण आई वडिलांच्या जीवावरती केलं, पण इथून पुढे लक्षात घ्यायचं की मला आई वडील एक पण करायचं, स्वतःने डिसाईड करायचं की मला इथून पुढे माझा सगळा खर्च मी स्वतः भागवणार. आणि एखाद्या कंपनीमध्ये जा, एखाद्या दुकानामध्ये जा, कुठेही जा, पण लगेच आजपासूनच तुम्ही काम करायला मित्रांनो सुरुवात करा. भले एखादे तुम्ही दोन हजार मिळू द्या, पाच हजार मिळू द्या, दहा हजार मिळू द्या महिन्याला, किंवा काही ठिकाणी फ्रीमध्ये काम करायला लागलं तरी चालेल. अनुभव हा खूप महत्वाचा आहे. कंपनीमध्ये जा, त्यांना सांगा, तिथं जाऊन भेटा, त्यांच्या एच आरला भेटा तिथं किंवा त्या ओनरला भेटा की सर मला अनुभव घ्यायचा आहे, तुम्ही जे दी द्याल, तुम्ही जो द्याल किंवा येण्या जाण्याचा खर्च द्याल किंवा काय पैशाचं काय बोलूच नका, तुम्ही जे द्याल तुम्हाला जे मान्य असेल ते मला मान्य असेल, फक्त मला अनुभव घ्यायचा आहे, मला सर शिकायचं आहे, मला आयुष्यात पुढे जायचं आहे, असं तुम्ही त्यांना सांगा, तुम्हाला ते नक्कीच मदत करतील. पण अनुभव तुमचा हा दोन हजार चोवीस पासूनच लाईफची जर्नी, एक्सपिरियन्सची जर्नी तुमच्या सी व्हीमध्ये, तुमच्या बायोडेटामध्ये मित्रांनो कॅल्क्युलेट झाली पाहिजे. कारण कॉर्पोरेटमध्ये सगळ्यात अगोदर बघितलं तर तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, तुम्ही किती दिवसापासून त्या क्षेत्रामध्ये काम करताय, तुम्हाला कोणी फंडिंग द्यायचं म्हटलं, व्यवसायासाठी लोन द्यायचं म्हटलं, बँक सुद्धा बघते तुमचा अनुभव किती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये जाऊन पुढे खूप मॅटर करतात. म्हणून मला तुम्हाला सांगायचं की आत्ताच आपल्याला क्षेत्र आणि आपल्याला जॉब का व्यवसाय करायचा त्या क्षेत्रामध्ये आपलं आयडियल कोण. आणि मित्रांनो भरपूर गोष्टींचे ऑप्शन आहेत. आता बारावी नंतर तुम्हाला दहावी नंतर तुम्ही म्युच्युअल फंडचे डिस्ट्रीब्युशनशिप करू शकता, तुम्ही एल I सीची एजन्सी घेऊ शकता, तुम्ही शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊ शकता. मी जसं खूप कमी वयामध्ये शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन शेअर मार्केटचा व्यवसाय केला, तसं तुम्ही देखील आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन शेअर मार्केटच्या व्यवसायामध्ये येऊ शकता. शेअर मार्केटचा कोर्स करून तुम्ही करिअर सुरू करू शकता. कारण आपल्याकडे खूप सारे विद्यार्थी आलेले आहेत ऑलरेडी, दहावी बारावी नंतर त्यांनी शेअर मार्केटचे कोर्सेस केलेले आहेत. शेअर मार्केटमध्ये आता ते फ्रँचायझी घेऊन खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलेले आहे. शिकायला मिळतं प्रॉपर, पूर्ण गायडन्स तुम्हाला माझ्याकडनं प्रॉपर दिला जाईल, व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जाईल. तर ज्यांना करायचं असेल शेअर मार्केट क्षेत्रामध्ये तुमचं नक्कीच तुमचं स्वागत आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये शेअर मार्केट क्षेत्रामध्ये देखील भारतामध्ये खूप मोठी तुम्हाला प्रगती म्युच्युअल फंडमध्ये, शेअर मार्केटच्या सेक्टरमध्ये तुम्हाला आपल्या भारतामध्ये झालेली दिसेल. तर ज्यांना शेअर मार्केटच्या क्षेत्रामध्ये यायचं आहे त्यांनी सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा, शिकायला लगेच सुरुवात करा. आणि जरी तुम्हाला शेअर मार्केटच्या क्षेत्रात नसेल यायचं, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचंय त्या क्षेत्रामध्ये तुम्ही अनुभव घ्यायला आत्ताच त्या क्षेत्रामध्ये व्यवसाय असेल किंवा जॉब असेल किंवा त्या क्षेत्रामध्ये एक्सपिरियन्स घेण्याची जी जी काय जी काही तुम्हाला संधी असेल ती संधी मित्रांनो सोडू नका. आपल्याला आजपासूनच खूप मोठं कार्य करायचंय. तुमच्या हातामध्ये खूप मोठी ताकद आहे, तुमच्या हातामध्ये खूप सारं अजून वेळ आहे. आत्ता जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही मित्रांनो आयुष्यात काहीही करू शकता आणि खूप मोठ्या लेवलला जाऊ शकता.
आत्ता जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही समाजासाठी खूप मोठी मदत तुम्ही करू शकता आणि एका उच्च स्थानी तुम्ही मित्रांनो आपल्या देशाला घेऊन जाऊ शकता. आणि मी सगळ्यांना दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो की तुमच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी घडोत आणि आयुष्यामध्ये तुम तुम्ही खूप उत्तुंग यश प्राप्त करोत. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.